चासकमान धरणाच्या पाणलोट क्षेत्रात मोठ्या प्रमाणात होणाऱ्या पावसामुळे चासकमान धरणात येवा येत आहे. धरणातील पाणीसाठा नियंत्रित करण्यासाठी सांडवावरून भीमा नदीपात्रामध्ये सुरू असलेल्या 7780 क्युसेक्स विसर्ग वाढवून दुपारी 12:30 वाजता 9520 क्युसेक्स विसर्ग सोडण्यात आला आहे. तसेच अतिवाहीद्वारे 400 क्युसेक्स असा एकूण 9920 क्युसेक्स इतका विसर्ग नदीपात्रामध्ये सुरू आहे, अशी माहिती कार्यकारी अभियंता चासकमान पाटबंधारे विभाग पुणे यांनी दिली आहे.